नमस्कार मंडळी, आदरणीय pravinpujari सर व माझे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींना मी सस्नेह वंदन करते. आणि आज महिन्याचा तिसरा शनिवार म्हणून काही निवडक पाच गझलकारांचे शेर मी आज सादर करणार आहे. तर पहिला शेर मी निवडलेला आहे स्त्रग्विनी वृत्तातला आहे, आसावरीताईंचा. झोप वाटायची रोज त्याला बरी, झोप वाटायची रोज त्याला बरी, रोज स्वप्नामध्ये यायची भाकरी, रोज स्वप्नामध्ये यायची भाकरी. ज्यावेळी सत्याचा चंद्र हाती सापडत नाही त्यावेळी आपल्याला प्रतिबिंबावरच समाधान मानावं लागतं. तसं भाकरी रोज खायला तरी मिळत नव्हतीच त्याला, पण झोप बरी वाटायची. मग झोपेत झोप लागली की त्याला स्वप्न पडायचं आणि त्याच्यात भाकरी यायची आणि त्याला ते पोट भरल्यासारखं वाटायचं. असं भुकेल्या लोकांचे जी व्यथा आहे ती आसावरीताईंनी या शेरात मांडलेली आहे. आता दुसरा शेर मी निवडलेला आहे नीलिमा कदम, आनंदकंद वृत्तातला आहे. निष्ठून पार गेले, निष्ठून पार गेले क्षण आज सु आजच्या सुखाचे, निष्ठून पार गेले क्षण आजच्या सुखाचे, निरपेक्ष जीवनाचे कळले गुपित कुणाला, निरपेक्ष जीवनाचे कळले गुपित कुणाला. जीवन हे क्षणभंगुर आहे, त्याचं गुपित कुणालाच कळत नाही. किती सुख आलं तरी ते आपल्या हातातून वाळूसारखं निसटूनच जातं, ते काही आपल्याला धरून ठेवता येत नाही. असे जीवनाचे तत्त्वज्ञान नीलिमाताईंनी आपल्या ह्या शेरात मांडलेलं आहे. आता तिसरा शेर मी निवडलेला आहे करण सोसे यांनी तर अंतिम सत्य जीवनाचं सांगितलेलं आहे. एकदा येणार तो हमखास मित्रा, एकदा येणारच आहे. मृत्यू म्हणजे कोणते भाकीत नाही. ज्यावेळी आपला जन्म होतो तेव्हा मृत्यू त्याला चिटकलेलाच असतो. मृत्यू आपल्याला कुणालाही टाळता येत नाही, एकदा येणारच आहे. हे अंतिम सत्य करण सोलसे यांनी आपल्या शेरात मांडलेलं आहे. आता चौथा शेर आहे पगारे दादांचा. तू जराशी घरी येऊन बघ तरी, तू जराशी घरा घरी तरी येऊन बघ, वेदनेला जरा सांग थांबायला. बघा, पगारे सरांचं सखीवर अतिशय प्रेम आहे. ते म्हणतात, सखीला विनंती करतात, तू जरा एकदा घरी ये, मग माझ्या वेदना सगळ्या थांबून जातील आणि मी सुखी होईन. आता पाचवा शेर आहे स्वरदा गोडबोले यांचा, हरिभगिनी वृत्तातले हे. किती मुलामा दिला तरीही उघडे पडते पितळ कसे, किती मुलामा दिला तरीही उघडे पडते पितळ कसे, खरा चेहरा समोर येतो दूर मुखवटा झाल्यावर.
माणसाने किती जरी खोटं वागलं तरी एक ना एक दिवस ते उघडं पडतच असतं. पितळेला आपण किती सोन्याचा मुलामा दिला तरी ते पितळ कधीतरी उघडं पडतं. तसं खोटं बोलणाऱ्या माणसाचं एकदा ना एकदा तरी खोटं उघडं पडत असतं. नुसते मुखवटे घालून घा घालून किती जरी वावरलं तरी काही उपयोग होत नाही, असं जीवनाचं खरं सत्य त्यांनी या हरिभगिनी या वृत्तातील ह्या शेरात मांडलेलं आहे. नमस्कार.